संजय राऊत किती खोटं बोलतात रोज हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं मी वारंवार सांगितलं मागे आणि आताही सांगतोय, मनभेद आणि अत्यंत वाईट वागणूक दिली आहे पक्षाला, भाजपाला अत्यंत वाईट वागणूक उद्धवजींनी दिली आहे. मतभेद ठीक आहे, मनभेद झाले आहेत आणि इतक्या टोकांची वाईट पद्धतीने टीका मोदीजीवर आणि आमच्या देवेंद्रजीवर उद्धवजींनी केली आहे. ज्या देवेंद्रजींनी मोठा भाऊ या नात्याने 14 ते 19 मी साक्षी आहे, उद्धवजी जे म्हणायचे ते ते देवेंद्रजी ऐकायचे. मातोश्रीवर जाऊन देवेंद्रजींनी अनेक निर्णय सरकारमध्ये केले. 99% निर्णयामध्ये उद्धवजींना मोठ्या भावाचं स्थान मिळालं. आमच्या सर्व केंद्रीय नेतृत्वाने उद्धवजी सांगेल त्याप्रमाणे केले. मातोश्रीवर जाऊन आम्ही कधी अहंकार बाळगला नाही, मातोश्रीवर जाऊन निर्णय केले. पण ज्या पद्धतीने उद्धवजी वागले आहेत, ज्या पद्धतीने BharatiyaJanataParty आमचं नेतृत्व या नेतृत्वाला खालच्या स्तरावर जाऊन आणि एवढंच केलं नाही तर हिंदुत्व विरोधी भूमिकेला उद्धवजींनी साथ दिली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्याला त्यांनी साथ दिली आहे. उद्धवजीची साथ उदयनिधी स्टालिनला आहे. हिंदू धर्म संपवण्याची भाषा करणाऱ्या उदयनिधी स्टालिनला उद्धवजीची साथ आहे. काँग्रेसचा पंजा उद्धवजींनी स्वीकारला आहे, काँग्रेसचे विचार स्वीकारले आहे आणि त्यामुळं प्रचंड दूर उद्धवजी आमच्यापासून गेले आहेत. त्यामुळं कोणी हा विचार करू नये, आमचं नेतृत्व कधीच हा विचारही करू शकत नाही, आम्ही विचार करत नाही. राजकारणात कधीही काही होतं, पण उद्धवजीच्या केसमध्ये मात्र त्यांनी ज्या पद्धतीने त्यांचं वागणं पक्षाबद्दल आणि आमच्या नेत्याबद्दल आहे, मनभेद झाले आहेत, त्यामुळं आम्ही कधीही त्यांच्यासोबत जाऊ शकत नाही.